मी सुद्धा ती पाहिली. खूप वाईट वाटलं की त्यांच्या नावामध्ये ठाकरे आहे आणि कधी काळी ते आमचे नेते होते, परंतु आजचा जो त्यांचा अप्रोच जो होता तो किती शिथिल झालेला, किती ते बॅकफुटला आलेले आहेत हे आजच्या बैठकीतून सिद्ध झालेलं आहे. मी आता कोणावर काही बोलणार नाही, कोणाला काही नवरात्र सणाचे दिवस आहेत, सण गणपती सुद्धा टीका करत होते, परंतु लोकशाही आघाडी त्यांना काही दाद देत नाहीयेत. मी ऐकले पवार साहेब सुद्धा त्यांचे फोन उचलत नाहीत, वडेट्टीवार आणि congress चे नेते सुद्धा त्यांचा फोन उचलत नाहीत आणि त्यामुळे त्यांच्यात शिथिलता आलेली आहे, ते शांत झालेले आहेत. त्यांच्यापेक्षा महाआघाडीच्या बोलण्यांमध्ये संजय राऊतांना जास्त महत्त्व दिलं जात आहे, ही खंत सुद्धा त्यांची दिसून आली. त्यांना मुख्यमंत्रीचा उमेदवार म्हणून सुद्धा जाहीर करत नाहीयेत, त्यामुळे ते बॅकफुटला गेलेले दिसून येत आहेत. खुर्ची करता मिळवण्याकरता त्यांनी जो रोल घेतला होता आणि त्यांचा मनसुबा कुठेही खरा होताना दिसत नाहीये, त्यामुळे त्यांच्या आजच्या प्रेसमध्ये ते नाराज दिसले. मला तरी वाटलं की आजची जी काही प्रेस त्यांनी घेतलेली आहे, जे शिवसेनेचं हिंदुत्व आहे, हिंदुत्वाची भूमिका आहे, सावरकरांविषयी शिवसेनेची जी भूमिका आहे त्याविषयी त्यांच्याकडनं काहीतरी व्यक्त होतील असं मला वाटलं. कारण गोमातेला हिंदू सनातन धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. राजकारण काही असो, परंतु माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि राज्य सरकारने जी भूमिका घेतली, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, गोमातेला राज्यमातेचा जो दर्जा दिलेला आहे त्याचं मला वाटलं ते अभिनंदन करतील, परंतु तेवढा मनाचा मोठेपणा त्यांच्याकडे नाही. आणि जो सावरकरवाद, सावरकरांची तत्व, सावरकरांचं हिंदुत्व जे शिवसेनेने अंगीकारलं, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे सावरकरांच्या विचारांचा नेहमीच आदर करायचे, परंतु गोमातेचा दर्जा दिला. निवडणुकीच्या महाराष्ट्राच्या तोंडावरती जे काँग्रेसचे खासदार आहेत दिनेश गुंडूराव, त्यांचे वडील मुख्यमंत्री सुद्धा होते, त्यांनी मुद्दाहून महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या तोंडावरती स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर गोमांस खायचे अशा पद्धतीची वक्तव्य त्यांनी केलेले आहे आणि मला वाटलं त्याचा निषेध म्हणून uddhav thackeray यांची पत्रकार परिषद असेल, परंतु त्याविषयी चकार एक शब्द सुद्धा त्यांनी काढलेला नाहीये. दिनेश गुंडूराव यांच्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. congress तर आम्हाला अपेक्षा नाहीये, परंतु उबाठाकडून आम्हाला अपेक्षा होती. congress वैचारिकरित्या सुद्धा भ्रष्ट झालेली आहे, परंतु महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या तोंडावरती सावरकरांना बदनाम करण्याचे जे षडयंत्र काँग्रेसने आखल आखलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो. ते शांत राहिलेत आणि त्यांनी म्हटलंय की मी या एकंदर महाराष्ट्रातील परिस्थितीचं उत्तर दसरा मेळाव्यात देईल, मी आता काही बोलणार नाही. कदाचित त्यांनी जी स्क्रिप्ट सोनिया गांधी यांना जी पाठवली होती आपल्या भाषणाची, ती कदाचित अजून अप्रूव्ह होऊन आलेली नाहीये. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी त्यांना काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं हे त्यांच्याकडे पाठवलं जातं आणि त्यांनी अप्रूव्ह दिल्यानंतर उद्धवजी या ठिकाणी बोलत असतात. आज काही बोलले नाहीत, याचा अर्थ ती स्क्रिप्ट त्यांच्याकडनं अप्रूव्ह होऊन आलेली नाहीये. uddhav thackeray किंवा त्यांची उबाठा या संदर्भात जरी काही व्यक्त झाले नसतील, ते घाबरले असतील, काँग्रेसला घाबरले असतील, सोनिया गांधी यांना घाबरले असतील, राहुल गांधी यांना घाबरले असतील, परंतु बाळासाहेबांचे शिवसैनिक आम्ही आहोत. मी खासदार म्हणून नाही पण शिवसैनिक म्हणून दिनेश गुंडूराव यांचा निषेध करतो आणि चोवीस तासाच्या आत त्यांनी माफी मागावी अशा पद्धतीचा त्यांना मी इशारा देतोय. जर uddhav thackeray, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत खरोखरच बाळासाहेबांचे विचार आपण मानणारे असाल तर आपण सुद्धा या वक्तव्याचा निषेध केला पाहिजे. आपल्यात हिंमत पाहिजे. आदित्य ठाकरेंमध्ये तर नाहीये, संजय राऊतांमध्ये पण नाहीये, कारण भारत जोडो यात-, यात्रेमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना राहुल गांधी माफीवीर म्हटले होते, तरी सुद्धा आदित्य ठाकरे, संजय राऊत त्यांच्या त्या भारत जोडो यात्रेत चालले होते. परंतु तुम्हाला मागची घटना माहिती आहे की मणिशंकर अय्यर यांनी ज्यावेळी सावरकरांचा अपमान केला होता त्यावेळी मी महाराष्ट्रात पाऊल ठेवून देणार नाही अशा पद्धतीने मणिशंकर अय्यर यांना जोडो मारो आंदोलन केलं होतं. बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची तत्व जर अजूनही उबाठा अंगीकारत असेल तर त्यांनी दिनेश गुंडूराव आणि काँग्रेसचा निषेध करावा आणि घोषणा करावी की महाराष्ट्रात दिनेश गुंडूराव यांना आम्ही पाय ठेवून देणार नाही. मला नाही वाटत अशा पद्धतीची घोषणा करतील, परंतु shivsena म्हणून, शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचे विचारांचे शिवसैनिक म्हणून आम्ही दिनेश गुंडूराव यांचा निषेध करतो आणि त्यांना महाराष्ट्रात पाऊल ठेवून देणार नाही अशी पद्धतीची घोषणा मी या ठिकाणी करत आहे. त्यांनी चोवीस तासात माफी मागावी आणि उद्धवजी यांना सुद्धा मी खडसावून विचारतोय की आपले यावर मत काय, आपण याचे उत्तर किंवा आपण याचा जाब दसरा मेळाव्यात तरी विचारणार का? खुर्ची करता आपण किती लाचारी पत्करणार? जर आपण लाचार झाला असाल खुर्ची करता तर बाळासाहेबांचा फोटो सुद्धा आपण लावू नका, तो लावण्याचा अधिकार आपल्याला नाहीये. दिनेश गुंडूराव यांनी माफी मागावी असं एक शिवसैनिक म्हणून मी त्यांना आव्हान करत आहे.
संभाजी भिडेंनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. गणपती नवरात्र उत्सव इव्हेंट हिंदू समाजाला गांडू बनवतात, बेशरम लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान, गुंडाच्या जागेचे एक विषय वर घेतात. कसं वाटतं?
नाही, मला संभाजी भिडे गुरुजी काय म्हणाले ते पाहावं लागेल आणि मी माझं वैयक्तिक मत सांगतो, ते कधी काय बोलतात आणि कधी त्यांनी काय बोलावं या संदर्भात मी व्यक्त होऊ शकत नाही.
तर भाजपला विदर्भात पन्नास ते बावन्न जागा अपेक्षित आहेत. शिंदे ajit pawar गटात
सर,
जागा वाटप.
एकनाथाच्या नावाने तोतयागिरी करणारे महाराष्ट्रात खूप झाले आहेत असा अप्रत्यक्षरित्या टोला लगावलेला आहे eknath shinde यांच्यावर uddhav thackeray यांनी.
एकनाथ महाराजांच्या नावाने तोतयागिरी सुरू आहे महाराष्ट्रामध्ये.
काय वाटतं?
मला हेच म्हणायचं आहे की टोमणे मारण्याशिवाय त्यांना दुसरं काही येत नाही. मी त्यांना हेच सांगतोय की हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे आपण वारसदार म्हणताय, रक्ताच्या नाताने आपण वारसदार आहात, पण विचारांच्या नाताने आपण काय आहात? सावरकरांविषयी जाहीरपणे चुकीच्या पद्धतीची वक्तव्य केली जात आहेत आणि आपण आपली भूमिका काय आहे? एकनाथ रावांवरती टीका करण्यापेक्षा आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपण काँग्रेसवर, काँग्रेसच्या भूमिकेचा निषेध करायला पाहिजे होता, ते तुम्ही करत नाहीये. आता eknath shinde यांना जर जनता त्यांच्या पाठीमागे जात असेल, ते सर्वमान्य होत असतील, तर तुम्हाला पोटदुखी कशाला पाहिजे? आपण आपल्या मतांवर बोला, पक्षाच्या मतांवर बोला, पक्षाचे विचार, पक्षाची तत्व, हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार यावर बोला ना. आपण काय अंगीकारले त्याच्यावरती बोला. मी जाहीर आव्हान करतोय की सावरकरांचा ज्या पद्धतीने अपमान होतोय आणि निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेसने केलेलं एक षडयंत्र आहे, मुद्दाहून स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करायचा हा त्यांचा एकमेव अजेंडा आहे. त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून आपण बसलाय.
तर संजय राऊत म्हणाले की अ, कायदा काय भाजपच्या घरची भांडी घासतोय का? येत्या दोन महिन्यामध्ये त्यांना कायदा काय आहे हे कळेल.
कायदाच्या बाबतीत भाजपच्या घरची भांडी घासतोय का अशा पद्धतीचे वक्तव्य करून संविधानाचा अपमान संजय राऊत करतायत. खऱ्या अर्थाने संविधानाचा अपमान संजय राऊत करतायत. कायदा आणि त्याच्याबद्दल भांडी घासतोय का अशा पद्धतीची वक्तव्य करणं संजय राऊतांना शोभतं का? कदाचित पवार साहेबांच्या घरची भांडी ते घासून आले असतील, सकाळी सकाळी जातात आणि त्यामुळे तीच भांडी घासल्याचा जो काही विषय आहे तो त्यांना नंतर आठवला असेल, कदाचित काल रात्री घासायचे विसरले असतील. म्हणून अशा पद्धतीने संविधान, कायदा म्हणजे काय संविधान, आणि संविधानाबाबतीत खऱ्या अर्थाने संविधानाचा अपमान संजय राऊत करत आहेत.
दसरा मेळावा उद्धव ठाकरेंना आहे शिवाजी मैदानावर परवानगी मिळाली.
आणि अ, शिव- शिवसेनेचा दसरा मेळावा बीकेसीमध्ये असणार.
हा, शिवसेनेचा दसरा मेळावा हा बीकेसीवर असणार आहे आणि उबाठाचा दसरा मेळावा शिवाजी मैदानावर असणार आहे. छोटंसं ग्राउंड चारी बाजूनी पॅक केले जातं, सुरक्षिततेच्या नावावरती दोन चार हजार खुर्च्या लावल्या जातात. तुलना करा, माझं वाहिन्यांना आव्हान आहे की दोन फ्रेममध्ये दसरा मेळावा दाखवा एका वेळी.
दोन फ्रेममध्ये दाखवा. कुठे जास्त माणसं असतात, कुठे शिवसैनिक असतात, सच्चा शिवसैनिक कुणाच्या बरोबर आहे हे लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.